नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आधी स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर हे बा, नेहमीप्रमाणे हे सगळे लाकडं तोडायचं काम चालू आहे. हे पहा, सरपण, सरपण म्हणतात, काही भागामध्ये फाट्या म्हणतात, तर काही ठिकाणी लाकडे म्हणतात. तर हे सगळे तोडलेत इथं आणि हे जे इथं दिसतात हे फोडलेले आहेत आणि अजून काही इथं फोडायचे बाकी आहेत. तर हे सरपण, लाकडा किंवा फाट्या ह्या आपल्याला आमच्या इकडच्या भंडारदरा परिसरामध्ये पावसाळा खूप असतो, जास्त पाऊस पडतो आणि त्याच्यासाठी आम्ही स्वयंपाकालाही सरपण वापरतो आणि शेकायला लागतं आहे पावसाळ्यामध्ये. तर त्याच्यासाठी ह्या सरपणाचा किंवा लाकडाचा भरपूर स्टॉक करून ठेवायला लागतो आहे. आवणीच्या दिवसात म्हणजे भात लागवडीच्या दिवसामध्ये सुद्धा जास्त गरज येते. स्वयंपाक करणे, पाणी तापवणे, त्याच्यानंतर आवणी करून जो माणूस येऊन येतो त्याच्यासाठी चूल पेटवून शेकायलासाठी सुद्धा उपयोग होतो आणि करावाच लागतो. तर असं हे भरपूर लाकडं वाहून ठेवलेत आणि ते कुठं भरलेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आमच्याकडं सरपणासाठी सुद्धा जागा करावं लागते. आपला ट्रॅक्टरसुद्धा इथं उभा आहे. सगळीकडेच धावपळ झाले. काय काय काम करावं काही सुधरत नाही. तर आता इथं लाकडं आपण कुठं भरलेत आणि कुठं भरायचे आहेत ते पाहणार आहे आपण. आमच्याकडं ह्या दिवसात आता हे पहा, इथं लाकडं भरलेत. ह्या पडीमध्ये जे दिसतात इथं हे सगळे लाकडं भरलेत. इथं काही हे तोडून ठेवलेत. अजून काही जे जोपर्यंत उन्हाळा आहे तर उन्हाळ्यात वापरायलासाठी इथं हे ठेवलेत. त्याच्यात मोठाले आहेत काही फोडायला आणि काही बारीकसुद्धा आहेत. हे वापरायलासाठी म्हणजे हे पावसाळ्यात वापरायलासाठी आहेत आणि हे जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत हे वापरायचे. आता हे एक ठिकाणी पाहिले आपण, आता अजून तुम्हाला मी दुसऱ्या ठिकाणी लाकडं भरून ठेवलेत ते सुद्धा दाखवतो. तर हे सपार आहे, इकडं हे कौलं आहेत आणि इथं जे दिसतंय इथं आपण पेंडा आणि कागद टाकणार आहे की जेणेकरून घराला झडप, घराला हवा लागत नाही किंवा पावसानं भिजत नाही भिंत, याच्यासाठी ही पडवी आमच्याकडे केल्या जाते. तर चला आता आपण दुसरे लाकडं कुठं ठेवलेत ते दाखवतो.
तर मित्रांनो, इथं आपल्याला दिसतात तोडलेले लाकडं, सरपण म्हणतात, काही ठिकाणी फाट्या म्हणतात, काही ठिकाणी लाकडं पण म्हणतात. तर हे इथं लाकडं तोडून ठेवलेत, आपल्याला दिसत आहेत. वर रचलेले आहेत आणि खाली ढीग मारलेलं आहे. तर हे बघा, एक लहानशी अशी छोटीशी माचोळी केली आणि त्याच्यावर हे रचून ठेवले. तर ही माचोळी पहा आपल्याला खालून दिसते. मेढी लावल्यात आणि त्यांच्यावर आडवे लाकडं टाकून इथं पडवीच्या समोर इथं हे लाकडं रचून ठेवल्यात. हे पावसाळ्यात वापरायसाठी. हे बघा मंडळी, इथून अजून आणू राहिले पाठीमागून आणि ते इथं ढीग मारायचा आणि त्याच्यानंतर ते रचायचे. आता ही सर्व पावसाळ्याची तयारी हे मे महिन्याच्या शेवट शेवट हे करावंच लागतं आहे की जेणेकरून पावसाळभर अख्खी 4 महिने पुरतील एवढी लाकडं साठवून ठेवायला लागतातच. तर इथंसुद्धा आपल्याला ह्या मागच्या पडवीमध्ये लाकडंच दिसतील, वरून कौलं आहेत आणि त्या कौलांच्या पडवीत हे पहा इथंसुद्धा लाकडं तोडून ठेवल्यात. हे सुद्धा भरायचे आहेत आपल्याला त्या पडवीमध्ये. तर ही तयारी आमच्याकडं आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये जवळजवळ सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळतात लाकडं. इथं जे हे वघा दिसतो एक आणि एक शिरड दिसते, तर जोवर हे पहा इकडे दिसतात, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत हे वापरायचेत आणि जे रचून ठेवलेत ते पावसाळ्यासाठी वापरायचेत. इथं ज्या ह्या बारीक काड्या दिसतात, तर मंडळी आता रॉकेल बंद झालं आहे, चूल पेटवायला अवघड होतं आहे, त्याच्यासाठी ह्या बारीक बारीक काड्या इथं ठेवल्यात आणि हे मोठाले लाकडं इकडे आहेत. तर असा हे 4 महिन्याच्या रात्रीसाठी सगळंच आमच्या भागामध्ये साठवून ठेवायला लागतंय. तर असाच हा व्हिडिओ त्याचा बनवतोय.
लाकडा भरून भरून दमलो, वैताग आला पार जरासा. तर म्हणला चला जरासा करवंद खायला जावा. तर हे पहा आपल्याकडे भरपूर करवंद आहेत, भरपूर. जरासं म्हणलं थोडंसं निसर्गाशी जुळतं मिळतं व्हावा. तर आता आलो आहे करवंद खायला.
एकदम भरपूर करवंद आहेत आपल्याकडं. बिया काढून टाकायच्या की जेणेकरून पोटामध्ये त्रास होणार नाही. लय लय करवंद आहेत आमच्याकडं लय. तुम्हाला आहे ना दाखवाच लागणार आहे. बघा किती करवंद आहेत. लोक विकत घेऊन खात्यात आणि आमच्याकडे फुकट एकदम गोड आहे ही करवंद. हे पहा, डायरेक्ट दोन दोन चार चार आपण तोंड टाकतो एकदम. काय फक्त बी काढून टाकायचे, रस आणि जे कातडे कातडे खायचे, रस गिळायचे. काही जण कातडे थुकून टाकतात, तसं काही नाही, एकदम भरपूर. एवढंच जर कधी तुम्ही आमच्या परिसरात यावा तर मनसोक्त करवंद खाणार तुम्ही, पार एकदम फुकट. कुठेही रस्त्याच्या कडेला कुठेही उभं राहायचं आणि करवंदांवर ताव मारायचा. याच्यातले कसे काही करवंद गोड असतात, काही आंबट राहतात आणि काही कडू पण राहतात. आता आपण पहिले खाऊन पाहायचं एक एक. गोड आहे खायची, कडू वाटलं थुकून टाकायचं, चाललं पुढं. तर मंडळी करवंद दाखवून घेतो तुम्हाला एकदा. जरा कॅमेऱ्यावर सावली येते, त्याच्यामुळे तुम्हाला ठळक दिसतील किंवा नाही समजून घ्या. हे बघा वर भरपूर करवंद आहेत, जिथं हाती येत नाही कोणाच्या, अशी भरपूर करवंद पिकलेत आमच्याकडं. एकदम तुम्ही कुठेही पहा भरपूर करवंद आहेत. तर असं हा आनंद जर तुम्हाला लुटायचा असेल तर तुम्ही आमच्या परिसरामध्ये एकदा अवश्य भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा.